गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्गाचा बहुतांश भाग खड्डेमुक्त करण्यासाठी चार आधुनिक पद्धतींचा वापर करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पनवेलमधल्या पळस्पे इथल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पाहणी मुख्यमंत्र्यांनी आज केली तेव्हा ते बोलत होते. Geo polymer techno batch method, rapid quick hardener M sixty method, D L C method तसंच प्रिकॉस्ट पॅनल मेथड या पद्धतींचा वापर करून रस्ता दुरुस्तीचं काम सुरू आहे. राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी यांनी मार्गाची पडताळणी करून कोणती पद्धत कोणत्या ठिकाणी वापरायची हे निश्चित करून हे काम सुरू करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गणेशोत्सवापूर्वी जास्तीत जास्त काम होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
खड्ड्यांचा सामना करावा लागू नये म्हणून आपण आज या ठिकाणी नवीन एक टेक्निक जी आपण नाशिक हायवेला वापरली, जिओ पॉलिमर टेक्नो पॅच अशा प्रकारचं ते मेथड आहे. दुसरं एक आहे rapid quick hardener M sixty, हा एक मेथड आहे, त्याच्याने आपण खड्डे भरतोय. तिसरं आहे डीएलसी, आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना तिथून येताना पळसपेच्या इथून तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण डीएलसीच्या माध्यमातून करणार आहोत, जेणेकरून ते पण एक आर एम सीचंच एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिके टिकाऊ आहे. आणि चौथं जे आहे, जिथे आपल्याला ट्रॅफिक जास्त काळ थांबवता येणार नाही अशा ठिकाणी प्रिकास्ट एम सिक्स्टीचे प्रिकास्ट पॅनल, म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे आहेत, ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय. त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथडमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डेमुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न आज प्रयत्न आहे.
यावेळी मावळचे खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, आमदार भरत गोगावले यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.